नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळेस सकाळी 7 वाजता असते. वार रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 30,542 कॅरेटची आवक होती. बदला टोमॅटो कॅरेट भाव 50 रुपयापासून ते 70 रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 200 रुपयापासून ते 300 रुपये कॅरेटपर्यंत. जी चांगली क्वालिटीची ती 300 रुपयापर्यंत, 200-250पर्यंत. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी 480 रुपयापासून ते 550 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते 480 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल आजची Khoriphata Tomato मार्केटची 570 रुपयापासून ते 621 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 621 रुपये कॅरेटपर्यंत होती. 570 रुपयापासून ते 621 रुपये कॅरेटपर्यंत होती. तर मित्रांनो, कालच्या तुलनेत आज थोडीशी 50 रुपयांनी भावात बदलले. 570 ते 621 सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव मित्रांनो 650 रुपयापासून ते 731 रुपये कॅरेटपर्यंत जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजार होते 731 रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.